नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर स्वामी भक्तांनो, आपल्या घरामध्ये नवरा बायकोमध्ये कितीही प्रेम असले तरी पण कधी कधी आणि काही कारणामुळे आणि कुणाकडे तर दररोजच नवरा बायकोमध्ये इतके भांडणे होतात ना की ते भांडणे कधी इकोपाला जातील काही सांगता येत नाही. त्या भांडणाचे परिणाम या नात्यावर एवढे होतात. दोघ दोघांचं एकमेकाविषयी प्रेम खूप असतं. दोघांना मिळून संसाराचा गाडा चालवावा लागतो. दोघांना मिळून सर्व भविष्य आणि सर्व गोष्टी बघायच्या असतात. मुलांचा पण विचार करावा लागत असतो. पण असं होतं ना की कधी कधी खूपच भांडणे होत असतात. असं वाटतं बाहेरून की खरंच यांच्या घरामध्ये खूप सुख आहे, हे खरंच खूप सुखी जोडपा आहे. पण त्यांचं त्यांना माहीत असतं की त्यांच्यामध्ये छोट्या छोट्या कारणाहून भांडणे उगीचच होत असतात आणि त्या भांडणाचा स्कोप म्हणजे त्या भांडणाचा स्फोटसुद्धा कधी नाही तर कधी बऱ्याच ठिकाणी झालेला दिसतो. तर हे भांडणे का होतात आपल्या घरामध्ये, त्याची कारणे काय आहेत? कारण कधी कधी आपली इच्छा पण नसते पण तिथे भांडणे होऊन निघतात आणि ह्या भांडणाचा विषय एवढा वाढलेला असतो की यामुळे सर्व जीवन हे कसं जगावं हे सुद्धा समजत नाही आणि एक दडपणमध्ये माणूस ते जीवन जगत असतो. तर याविषयीची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जेव्हा केव्हा मी असे नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करेल त्यावेळेला त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला अगोदर मिळेल आणि तुम्ही माझा एकही व्हिडिओ मिस करणार नाही आहेत. तर नवरा आणि बायको, पती पत्नी हे नातं असं आहे की खरंच खूप पवित्र असं नातं आहे आणि या दोन नात्यामुळेच आपलं घर हे टिकून राहत असतं. या दोन नात्यामधील प्रेम जर व्यवस्थित असेल, घरात दोघांचं जर एकमेकाशी एकमेकाशी पटत असेल, विचार पटत असतील तर घर हे खूप चांगल्या पद्धतीमध्ये घराचे ग्रोथ होते, घराची वाढ होते. घरा घरामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये एक ऊर्जा चांगली निर्माण होत असते आणि दोघात जर भांडणं झाले तर त्यामुळे सुद्धा घराचं खूप मोठं नुकसान होतं. मुला बाळांचं, लेकरांचं, सगळ्यांचंच नुकसान यातून होत असतं. तर हे जे हे जे जोडपं असतं म्हणजे घरातील त्या जोडप्यानं जर ठरवलं तर खूप चांगल्या गोष्टीसुद्धा घरात घडतात, घरातमध्ये घडत असतात आणि त्यांनी जर ठरवलं तर घराचं कधी काय होईल हे बी सांगू शकत नसतो. गोष्टीच त्या दोघांवर अवलंबून असतात. मग काय करावं काय नाही ह्या काहीच आपल्याला सुचत नसतं. साठी तर तिचा नवरा हा या कुटुंबामधील म्हणजे जी जी जेव्हा सासरी लग्न करून येते तेव्हापासून तिला तिचा नवरा तिच्यासोबत असणं म्हणजे सगळे सोबत असल्यासारखं राहतं. म्हणजे ते कुठलंही पाऊल चांगलं हे उचलू शकते. पण जिथे नवऱ्याची साथ मिळत नसेल किंवा दोघात भांडणं होत असतील तर तिने तरी कुणाकडे बघायचं असतं आणि त्या नवऱ्याला सुद्धा वाटते बाबा बायको ही घरची लक्ष्मी आहे तर ती सुद्धा व्यवस्थित राहा. आता बऱ्याच जणांकडे बऱ्याच कारणाहून वेगवेगळ्या भांडणे होत असतात, पण हे भांडणं होऊ नये, हे भांडणं कुठेतरी थांबायला हवं. ह्या आपल्या एकमेकाशी एकमेकाचं प्रेम जुळायला हवं असं हे प्रत्येकालाच वाटतं. प्रेम तर खूप असतं, एकमेकाविषयी माया असते, खूप असतं, पण असं काही कळत नाही एखाद्या वेळेस की अचानकच काय होतं आणि ते वादविवाद घरामध्ये छोट्या छोट्या कारणानं व्हायला लागतात आणि त्यामुळे आपला जो वेळ आहे ना तो भांडणात निघून जातो. जिथे आपला वेळ चांगल्या कामासाठी दोघांना एकमेकाच्या प्रेमात जायचं किंवा एकमेकांनी ठरवून पूर्ण आयुष्य कसं जगायचं ह्या सगळ्या गोष्टी सामान्य माणसासाठी खूप महत्त्वाच्या असतात. दोघांचे विचार पटून जर एखादी गोष्ट केली तर ते गोष्टी लगेच सक्सेस होत असते, म्हणजे त्या गोष्टीला फळ मिळत असते, ती गोष्टी ला नशिबाची साथ सुद्धा मिळत असते बघा. आणि घरात किटकिटी भांडणे वादविवाद असतील तर माता लक्ष्मी सुद्धा घरामध्ये टिकत नसतात. तर ह्या सर्व गोष्टी होऊ नये आणि आपल्या घरात एक चांगलं वातावरण निर्माण व्हावं, दोघा नवरा बायको भांडणं करू नये, कारण याचे परिणाम खूप वाईट असतात. हे खूप काही भोगावं लागतं. नवरा बायकोचे भांडणं म्हणजे आपल्याला जीवनामध्ये खूप काही भोगावं लागतं आणि ते कुठंतरी थांबायलाच हवं. तर ते कशा थांबवायचं आणि त्यासाठी एक छोटासा उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये करायचा आहे. आणि हे एकच शब्द आपल्याला दिवसातून एकशे आठ वेळा म्हणायचा आहे, म्हणजे त्याची एक माळ आपल्याला जप करायचा आहे. आता हे छोटा एक बीजमंत्र आहे आणि एक शब्द पण आहे. तर तो शब्द कोणता आहे तर बघा, तुम्ही आपल्या घरामध्ये दररोज स्नान झाल्याच्या नंतर आपण नित्यकर्म देवपूजा वगैरे करत असतो. कोणी आपण स्वामींचा जप, आपले जे कुलदेव कुलदेवी आहे त्यांचा जप वगैरे सर्व काही करतो. त्याच वेळेत त्याच माळीवर आपल्याला हा एक मंत्रचा जप करायचा आहे. तो मंत्र बीज मंत्र आहे आणि बीज मंत्राचे प्रभाव अतिशय आपल्या जीवनावर चांगले पडत असतात. कारण बीज मंत्र म्हणजे जे बीज असतं बघा, एका बीपासून एक वृक्ष तयार होतं आणि ते बी दिसायला छोटं दिसतं, पण त्याचं रूपांतर जर त्याला आपण जमिनीमध्ये पेरून त्याला खत म्हणजे आता आपण जे खत पाणी वगैरे दिलं तर त्याचं रूपांतर एक चांगल्या मोठ्या वृक्षात होत असतं. त्याचप्रमाणे हा जर बीज मंत्र आपण दररोज जप केला तर यामुळे आपल्या घरामधील कित्येक मोठे संकट टळतील. वादविवाद, विघ्ने, दोघांचे भांडणं झाल्याने घरात गरिबी येणे, दरिद्रता येणे, अशा अनेक गोष्टी ज्या घडत असतात त्या गोष्टी आपल्याला दूर करायच्या आहेत त्या फक्त या एका बीजमंत्राच्या माध्यमातून. तर तो बीजमंत्र आपल्याला कसा जपायचा आहे तर बघा, तो बीजमंत्र जपताना आपल्याला माळ हातात घ्यायची आणि हा मंत्र म्हणायचा आहे, खम खम खम. म्हणजे ख वर जे अनुस्वार असतो तो एकच शब्द आपल्याला खम खम. आता ज्याला कोणाला देवाजवळ बसून हा मंत्र जप करणं होत नसेल त्यांनी काम करत करत चलात फिरत जरी हा मंत्राचा जप केला दिवसातून थोडा वेळ, पाच मिनिटं, दहा मिनिटं, वीस मिनिटं, जसा तुम्हाला जमेल तसा, तर या मंत्राचा प्रभाव एवढा असतो की घरातलं वातावरण हे शांत होतं या मंत्राच्या प्रभावाने आणि दोघांचे विचार एकमेकाशी जुळायला लागतील. कोणीही एकाने, दोघांनी नाही केले, एका एके दोघांपैकी एकाने जरी या मंत्राचा जप केला तरी चालेल, दोघांनी केला तरी चालेल. अहो का पुरुष आपला तर कधी काही एवढं ऐकत नसतात की त्यांना जप वगैरे आपण करा म्हटलं तर त्यांना विश्वासही नसतो आणि ते करतही नसतात. जर महिलांनी जरी केला तरीही चालतं, असं काही नाही की दोघांनाही याचे चांगलेच परिणाम आपल्याला पाहायला मिळतील आणि आपल्या जीवनातून ह्या सर्व गोष्टी निघून जातील. ज्या गोष्टीमुळं आपलं घर हे इतक्या चांगल्या स्तरावरचं कुठेतरी म्हणजे त्याचा वाईट परिणाम आपल्या घरावर दिसू लागतो आणि याचे परिणाम आपल्यावर सोडून आपल्या मुलाबाळावर पण होतात. ज्या घरामध्ये दोघा नवरा बायकोची भांडणं होतात त्या घरातील मुले हे चांगल्या संस्कारी वळणाला लागत नाही, कारण आईवडिलांचा वेळ हे इकडे इतरत्र जातं, टेन्शन येतं आणि त्या टेन्शनच्या माध्यमातून मुलाकडे दुर्लक्ष होतं आणि मुले यांचे भांडणं बघून सुद्धा मुले खचून जातात. त्यांचंसुद्धा अभ्यासात किंवा कोणत्याच गोष्टीत जास्त प्रगती होत नसते, कारण त्यांना आता कोणत्याही मुलांना वाटतं की आपल्या आईवडिलांनी चांगलं राहावं, एकमेकाशी त्यांचं जुळावं, म्हणजे त्यांना भांडणे पाहून त्यांना पण वेगवेगळे विचार हे मनात यायला लागतात आणि ते वेगळ्याच वळणाला जातात. न जाणू कुणाचे असं बऱ्याच गोष्टी अशा होतात की घरातल्या अशा वातावरणामुळे मुले हे बिघडायला लागतात. आणि ह्या सर्वच गोष्टी थांबवण्यासाठी आपल्याला हा एक मंत्राचा जप दिवसभर जर आपण केला, छोटासा उपाय, कुठं तुम्हाला कुणाला दाखवायची गरज नाही, काही नाही, इतका साधा सोपा आणि सरळ उपाय आणि याला एकही रुपया खर्च न लागणारा अगदी पाच मिनिटाचा उपाय जर आपण आपल्या घरामध्ये हा हे दोन एक शब्द बोलला तर आपल्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या जीवनाचं सुद्धा सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही आणि कुटुंबाची प्रगती, मुलांची, पतीची, सर्वांचीच यामुळे होत असते आणि घरात शांतता पसरते आणि घरात अखंड लक्ष्मीही नांदत असते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.